आपल्या जे काही आमच्या ताटात वाढलेलं आहे ते ताटात खाण्याचा प्रयत्न करतो. जर आमच्या ताटातला हिसकावण्याचा प्रयत्न केला, आज जो मोर्चा आहे हा मोर्चा बघून घ्या सगळ्यांनी. जर हेच मोर्चा जर उद्या मुंबईला जर आम्ही तुमच्या मुंबईला याच्यापेक्षा दुपटीला आम्ही घेऊन येऊ. तुम्ही म्हणताय की कुठेतरी कुठेतरी एवढा मोठा मोर्चा झाल्यानंतर गॅजेट आणलं. अरे बाबा, आदिवासी समाज आहे हा आदिवासी समाज, या आदिवासी समाजाला सगळे हत्यार जंगलातले माहित आहे. उद्या जर माणसं सोडून आम्ही आमच्या आज्ञा नवऱ्यासारखे घेऊन आल्याशिवाय मुंबईला जाणार नाही, लक्षात घ्या. मित्रांनो, खरं तर सांगायचं म्हणजे हा गॅजेट जेव्हा संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 341 आणि 342 कलमानुसार या संविधानाने मान्य केलेले आहे की एका राज्यामध्ये किंवा इतर राज्यामध्ये, एका राज्यामध्ये एका जातीला किंवा जमातीला आरक्षण देता असताना दुसऱ्या राज्यामध्ये त्याच जातीला आणि त्याच जमातीला दुसऱ्या राज्यात 341 आणि 342 कलमानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घुसले. म्हणून हे गॅजेट, तुमचा गॅजेट, हे तुमचा गॅजेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाशिवाय मोठा नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. उद्या हा सरकारला माझा इशारा आहे, या सरकारला माझा इशारा आहे. अरे सरकार, तुम्ही तर जाती गणना करू शकत नाही, तुम्ही जाती गणना करू शकत नाही, म्हणून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे आज सरकार करत आहे मित्रांनो.
यानंतर आरक्षणावर बोला. आरक्षणावर बोला. आरक्षणावर बोला.
उद्या जर असं तेढ निर्माण केलं तर उद्या आम्ही तुम्हाला आमचा अधिकार दाखवल्याशिवाय राहणार नाही. वेळ नाही म्हणून माझे दोन शब्द.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.